आम्ही इथं आरतीला पण थांबलोय, आरती वगैरे करून जाणार आहे. आणि गुड मॉर्निंग. आज सकाळची सुरुवात काही अशी होते आणि इकडं गरमी खूप जास्त चालू झाली आहे, त्यामुळं आता ॲटोमॅटिक लवकर जाग येते. आणि बघू शकता एकदम डोंगराच्या मध्ये असलेलं सेलम. नमस्कार, Marathi Mom in South India या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज सकाळची सुरुवात अशी अगदी छान सकाळ सकाळी टेरेसवरून होत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कच्च्या टमाटरची चटणी किंवा भाजी म्हणू शकता. तर ही गावाकडून आणलेली टोमॅटो आहेत सगळे आणि ताई घेऊन आल्या होत्या. इथे मी मिरची, आलं, लसूण सगळं मिक्स करून पेस्ट करून घेतली आहे. टोमॅटो, हरभऱ्याची डाळ भिजवून घेतली आहे, कांदा. तर चला आपण करूयात कच्च्या टमाटरची भाजी किंवा चटणी. तर कढईमध्ये मी तेल घेतले, जिऱ्याची फोडणी दिली आणि आपण याच्यात आता कांदा चांगला भाजून घेणार आहोत. तुम्ही हिंग वगैरे टाकू शकता, पण मी अगदी हातात येईल तसं सामान भाज्या बनवत असते. तर अशा प्रकारे मी आज बनवणार आहे कच्च्या टमाटरची भाजी. तर इकडे कांदा चांगला गुलाबी कलरचा झाला की त्याच्यात आपण टाकणार आहोत मिरची लसणाची पेस्ट. आणि तुम्ही थोडं आपलं जे साधं तिखट असतं ते घालून पण बनवू शकता, पण मी अशा प्रकारे बनवायचे त्यामुळे म्हटलं चलाच बनवूया. यानंतर यात मी ॲड करणार आहे थोडंसं धणे पावडर. त्यानंतर त्याच्यात ॲड करणार आहोत आपण लाल मिरची पावडर. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर जास्त ॲड करू शकता. इथं मी मिरची पण टाकली त्यामुळे थोडंसंच करते आणि मुलं पण खाणार आहेत. थोडीशी हळद आणि इथं जे टोमॅटो आपण चिरून घेतलेत ते सगळे घेतलेले आहेत. अगदी कमी सामानात लगेच बनणारी अशी ही टोमॅटोची भाजी आहे आणि खूप टेस्टी पण लागते, आंबट गोड अशी. तर आता याच्यात मी जी भिजवलेली डाळ आहे हरभऱ्याची ती घालणार आहे. काही लोकं डाळ घालून बनवतात, काही असं सिंपल बनवतात. मला डाळ खूप आवडते अशी भाजीत टोमॅटोच्या घातलेली, म्हणून मी डाळ टाकलेली आहे त्याच्यात पण. आणि इथं चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, कारण ऑलरेडी ते आंबट तर असणारच आहेत आणि हे टोमॅटो जरा जास्तच आंबट होते. तर आता ही भाजी अर्धी शिजून आपली तयारच आहे. तर आता मी कोथिंबीर घेणार आहे पूर्ण टाकून त्याच्यात. आणि भाजी शिजली, पण याच्यात एक मी ॲड करते म्हणजे थोडासा गूळ, का तर आंबट टोमॅटो असतं आणि नुसतं आंबट आंबट खाऊ वाटत नाही ना, तर अशी गोड आंबट अशी जरा चटपटीत चव असली की छान लागतं, म्हणून इकडं मी भाजीमध्ये ॲड करणार आहे थोडासा गूळ. तुम्हाला आवडत असेल तर ॲड करू शकता, नसेल तर नाही केला तरी चालतोय, पण गुळामुळे छान अशी चव आली होती आणि चपातीसोबत एक छान एक नंबर लागते ही भाजी.
तर तयार आहे आपल्या कच्च्या टोमॅटोची भाजी किंवा तुम्ही चटणी पण म्हणू शकता आणि खूप छान झाली होती भाजी. तर आज आम्ही आलो आहोत सेलम मधिल Iskcon temple. तर इथे मंदिरात आरती वगैरे झाली आणि हे जे दिसतंय हे अक्षरशः पूर्ण अशा आठ म्हणजे असं पूर्ण कढया आहेत, याच्यात मंदिराचं पूर्ण बांधकाम झाल्यानंतर इथे प्रसाद बनवला जाणार आहे. त्या पलीकडच्या बाजूला पूर्ण लाकडं वगैरे चुली चुलीला जाळ घालायची सोय केली आहे. आणि मंदिरात दर्शन झाल्यानंतर ते आमच्यासोबत खाली आलेले आणि जेवढे लोक दर्शनाला येतात नवीन लोक त्यांना पूर्ण मंदिराची माहिती देत होते. आणि याचं कारण असं की हे मंदिर पूर्ण दगडी बांधकाममध्ये आहे, दगडी कोरीव काम आहे आणि गेली पंधरा वर्ष किंवा त्याहूनही अधिक वर्ष झालं याचं बांधकाम चालू आहे. हे मंदिर बांधून झाल्यानंतर जे भाविक लांबून येतात त्यांच्यासाठी राहण्याची सोय आहे. त्यानंतर हे जे बांधकाम दाखवत होते तर ते वर जे आधाराला आहे ना ते सगळं दड दगडी बांधकामात कळसाचं पूर्ण बांधकाम केलं गेलं आहे आणि ते एकशे आठ उं एकशे आठ फूट उंचीचं आहे. त्याचप्रमाणे
கோலோக சார்ட்டுன்னு இருக்கும். அதில் வந்து எப்படி மேலே போகிற குழந்தை லோகம், சாந்த லோகம் எல்லாமே அதே சேம் ஸ்டெப்ஸ் எல்லாமே அதே போட்டு மேலே வரைக்கும் நம்ம பண்ணியிருக்கோம்.
ते सांगतायत की वीस वर्ष या टेम्पलचा अभ्यास केलाय, शास्त्र आणि पूर्ण इंडियातील टेम्पलचा अभ्यास करून हे टेम्पल बांधायला म्हणजे प्लॅन करायला घेतलं होतं. ते आम्हाला सांगत होते की हे फक्त सेलम मधील मोठं टेम्पल नसून तर अख्ख्या तमिळनाडूतील सगळ्यात मोठं iskcon temple हे बनणार आहे. त्यामुळं इतके वर्ष झाले याचं बांधकाम चालू आहे आणि येत्या दोन वर्षात हे पूर्ण बांधकाम होऊन मंदिर सर्वांसाठी ओपन होणार आहे. आणि जे बांधकामासाठी जे स्टोन आणलेले आहेत ते पूर्ण तमिळनाडू, हैदराबाद, आंध्रा, तेलंगणा तिकडच्या वेगवेगळ्या भागातून, त्याचप्रमाणे कर्नाटक आणि तमिळनाडूतील इतर भागातून, तसेच जे हे पिंक स्टोन दिसत आहेत बघितल्यावर थोडंफार आली असेल कल्पना, हे जयपूरहून आणलेले स्टोन आहेत आणि त्याचं बांधकाम इथं चालू आहे. आणि अगदी कोरीव काम पूर्ण म्हणजे सभामंडपामध्ये आहे. इथे एक लग्न मंडप आहे, सभामंडप आहे आणि जो खालचा पोर्च आहे तिथं इथं श्रीकृष्णांच्या बाललीला दगडी कामात कोरलेल्या आहेत पूर्ण भिंतीवरती.
इथे भिंतीवरती श्रीकृष्णांच्या बाललीला पूर्ण दगडी कामात कोरलेल्या आहेत.
त्यानंतर
त्याचप्रमाणे बाहेरून येणाऱ्यांची सोयही तिथं राहण्यासाठी केलेली आहे. तर दोन वर्षांनी हे बांधकाम होणारच आहे पूर्ण. तर तुम्हाला भेट द्यायचं असेल तर नक्कीच इकडे सेलमला इस्कॉन टेम्पलला भेट द्यायला या. आणि ही माहिती सेलममध्ये राहणाऱ्या लोकांना पूर्ण माहीत होती का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर कसं वाटलं हे सेलम मधिल Iskcon temple? आत जास्त मी व्हिडिओ नाही बनवला. त्यानंतर आम्ही आरतीसाठी थांबलो होतो आणि संध्याकाळी भागवत कथा होती, ती पण ऐका ऐकायला थांबणार होतो आणि असं आमचं दर्शन झालं. आम्ही इथं आरतीला पण थांबलोय, आरती वगैरे करून जाणार आहे आणि खूप छान. तर तुम्ही म्हणत असाल आता हे काय आहे, तर आमचं आदल्या दिवशी खूप छान दर्शन झालं होतं, तुम्ही व्हिडिओ बघितला असेल. आणि ना मी आमच्या शेजारच्या काकूंच्या घरात त्यांच्या तुळशीच्या कुंडीमध्ये ना असं छोटं छोटं सुगड ठेवलेली मी बघितली. मला पहिल्यापासून तर टेन्शन आलं होतं, माझ्याकडे एवढं साठलेत सुगड, काय करायचं ना संक्रांतीच्या, गावाकडे आपण ठेवतो माळीवर शेतात वगैरे, इथं काय करणार. तर मला ना काकूंच्या घरी गेल्यावर कळलं की त्या म्हटल्या एकतर कधी कधी झाडाला पाणी द्यायचं राहून जातं, किंवा समज आपण गावाला गेलो दहा पंधरा दिवस नाही आलो तर मग झाडं खराब होऊन जातात, रोपं. तर मग काय करायचं, तर ना याच्यात पाणी भरून ठेवायचं, त्यात ओलावा तसाच राहतो. समजा पंधरा दिवसात कोणी पाणी जरी घातलं, ते छोटंसं सुगड वगैरे भरून ठेवलं तर मातीतला ओलावा तसाच राहतो आणि आपली जी छोटी रोपं आहेत ती जळून वगैरे जात नाहीत आणि चांगली राहतात. आणि त्यांच्या तुळशीत तर नेहमीच असतो, मी किती तर वेळा बघितलं पण माझ्या लक्षातच आलं नाही. नंतर आठवलं की मी गावात पण कुठं तर बघितलेलं, पण एवढं डोक्यात आलं नाही की ते मातीत ओलावा झाड रोपं जळू नये म्हणून असं काय असतं ते. पण म्हटलं बरं झालं सांगितलं. आता एवढं कडक ऊन पडायला लागले ना, एक दिवस आड जर पाणी नाही घातलं तर पूर्ण लगे रोपं सुकायला चालू होतं. म्हणून मी पण ना माझ्याकडे जेवढ्या होते तेवढ्या सुगड सगळ्या ती आणल्या आणि अशा कुंडीत ठेवून दिलेत. आणि बघूया आता उद्या पण कसा ओलावा याच्यात राहतोय का, पाणी न घालता पण मी व्हिडिओ बनवते आणि दाखवते तुम्हाला. तर ही आयडिया मला खरंच चांगली वाटली आणि काकू म्हटले मी पहिल्यापासून असंच करते, तर मी पण सगळ्या आणून ठेवले तिथं सुगड छोट्या छोट्या. आणि त्याचा यूज तर काहीतरी झाला नाही. मी किती तर काय D D I Y काय बनवणार ना, पहिलंच थोडंफार असं मटक्या वगैरे बनवून ठेवले डिझाईनच्या. पण बरं झालं मी काकूंकडे गेल्यावर मला ही आयडिया समजली. तर हा पूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thanks for watching.